नमस्कार मित्रांनो, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभा सार्वत्रिक निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडणार आहे आणि आज आहे एकोणवीस नोव्हेंबर. आम्ही सर्वजणी सहकारी भगिनी निघालेलो आहोत आमचं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी. सर्वांच्या मनामध्ये उत्सुकता आहे की नेमकी इलेक्शनची ड्युटी कुणाला असणार आहे आणि कुणाला नसणार आहे. सर्वांच्या मनामध्ये उत्सुकता तेवढीच आहे, परंतु आम्हाला आमचं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायचंच आहे हीच सदिच्छा ठेवत आम्ही सर्वजणी निघालेलो आहोत, कारण राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी आम्ही सदैव नेहमीच सज्ज असतो.
वजन झालेले सर्व मतदान केंद्राकडे सर्व मतदान अधिकारी आपण सर्वांनी साहित्य स्वीकारण्याची सुरुवात करायची आहे. सर्व राखीव कर्मचारी.
गायत्री लॉन्स, औंढा रोड, जिंतूर या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आमच्यापैकी फक्त दोघींनाच इलेक्शनची ड्युटी आहे.
जे गेला त्या मी सगळ्यांना पाहिले, एक पण रताना सोडला नाही, सगळे पाहिले.
प्रत्येकीच्या मनामध्ये उत्सुकता आहे की इलेक्शन ड्युटी कुणाला आहे आणि म्हणून वारंवार प्रत्येक पेज प्रत्येकीने पाहिलेले होते आणि त्यापैकी फक्त आमच्या प्रशालेतील सौभाग्यवती खराबे मॅडम आणि मला, आम्हा दोघींनाच इलेक्शनची ड्युटी होती, बाकी कुणालाही इलेक्शनची ड्युटी नव्हती. जिल्हा परिषदच्या माझ्या सर्व भगिनी देखील राष्ट्रीय कार्य तेवढ्याच तत्परतेने पार पाडत असतात. मित्रांनो, मतदानाची जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून मी मतदान करणारच अशा पद्धतीचा एक सेल्फी पॉईंट करण्यात आला होता आणि आम्ही सर्व सहकारी भगिनींनी या सेल्फी पॉईंटवर आमचे सेल्फी काढले. मित्रांनो, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस येत्या वीस नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडणार आहे आणि आपण सर्वांनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायचं आहे, मतदान करायचं आहे आणि सर्वांना मतदान करण्यासाठी आग्रह करायचा आहे.
अठरा टेबल क्रमांक अठरा सत्तेचाळीस कुराडी सत्तेचाळीस कुराडी त्र्याहत्तर सावरगाव तांडा. संबंधित पी आर ओ साहेब टेबल क्रमांक अठरा वरील सत्तेचाळीस आणि त्र्याहत्तर पी आर ओ साहेबांनी एकशे सहा भोसी.
मतदान केंद्रावर आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी आपल्या मतदान केंद्राची आपापली टीम या ठिकाणी सर्वजण सज्ज झालेली आहे. आपलं सर्व साहित्य घेऊन सर्वजण तयार आहेत आपल्या मतदान केंद्रावर आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी. उद्या आमच्यापैकी बऱ्याच जणी आपापल्या मतदान केंद्रावर आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी जाणार होत्या. आज आम्ही स्नेहभोजनाचा आनंद या ठिकाणी घेतला. खूप दिवसानंतर आम्ही अशा स्नेहभोजनाच्या प्रतीक्षेमध्ये होतो आणि तो योग या निमित्ताने आज आला होता. परतीच्या प्रवासाला निघालो असता पुन्हा एकदा जिंतूर सेलू रस्त्यावर हलवीराय या ठिकाणी संत गजानन महाराजांचे सुंदर असे मंदिर आहे. आम्हाला पुन्हा त्या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शन घेण्याचा मोह आवरला नाही आणि आम्ही पुन्हा मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी सर्वजणी निघालो होतो. त्या ठिकाणी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच होते की या मंदिराचे दोन भाग आहेत. अगदी वरच्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. आम्ही सर्वांनी या मंदिरामध्ये दर्शन घेतलं. अतिशय सुंदर आणि प्रसन्न मंदिर आहे आणि म्हणून या वाटेवरचा प्रत्येक प्रवासी या ठिकाणी थांबतो, विसावतो, दर्शन घेतो आणि प्रसन्न मनाने, प्रसन्न अंतःकरणाने तो घरी जातो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण पाहिले आहे की या मंदिराचे दोन भाग आहेत. आत्ताच आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराचे आपण वरती दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि अगदी तळघरामध्ये आपल्याला संत श्री गजानन महाराजांचे मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसते. अतिशय सुंदर प्रसन्न अशी मूर्ती गजानन महाराजांची या ठिकाणी आहे. मन प्रसन्न करणारं असं वातावरण, मन प्रसन्न करणारी अशी ही जागा आणि मन प्रसन्न करणारी अशी ही मूर्ती आपल्याला एका मनाला एक प्रकारची वेगळी शांतता देऊन जात असते. आणि म्हणून जेव्हा केव्हा सेलू जिंतूर मार्गावर आम्ही असतो त्यावेळेस वारंवार या ठिकाणी या मंदिरात यावसे वाटते, या मंदिरात दर्शन घ्यावेसे वाटते आणि प्रसन्न मनाने एक ऊर्जा घेऊन या मंदिरातून बाहेर पडावेसे वाटते. आणि म्हणून आज तिसऱ्या वेळेला आम्ही सेलू जिंतूर मार्गावर या ठिकाणी आहोत आणि प्रत्येक वेळेला आम्ही या मंदिरामध्ये विसावत असतो, या मंदिरामध्ये आम्ही थांबत असतो आणि दर्शन घेऊनच आम्ही पुढे जात असतो. एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी आल्यावर मिळत असते आणि ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला पुढील कार्यास, पुढील वाटचाळीस एक बळ देणारी ठरत असते. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी थांबतो, विसावतो, दर्शनाने अगदी प्रसन्न होऊन घरी जातो. मित्रांनो, हलबिरा या ठिकाणी असणाऱ्या संत श्री गजानन महाराजच्या मंदिराचा परिसर हा अतिशय सुंदर आहे. तो या परिसरामध्ये असलेल्या चाफ्यांच्या झाडामुळे आणि म्हणून या चाफ्याच्या झाडाच्या बाजूला झाडावर अनेक जण या ठिकाणी येणारे प्रवासी आपले क्षण आपल्या आठवणीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी या ठिकाणी तयार होत असतात. मित्रांनो, जीवनातल्या अनेक प्रवासामध्ये आपल्याला सहप्रवासी मिळत असतात. त्यापैकीच आजच्या आमच्या टूरमध्ये आम्हाला हेलसकर मॅडम आणि सूर्यवंशी मॅडम आमच्यासोबत होत्या, परंतु त्या देखील आमच्यासोबत जणू काही त्या आमच्याच सहकारी भगिनी आहेत अशा पद्धतीने आमचा आणि त्यांचा प्रवास आज सुखकर झाला होता. मित्रांनो, आजही निवडणुकीचा आमचा तिसरा ट्रेनिंगचा टप्पा हा अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये पार पडला. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.